अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या गुरुवार. खरं तर उद्या असणारा गुरुवार हा श्रावण मासातील तिसरा गुरुवार आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर गुरुवारचा दिवस हा आपल्या सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारी केलेल्या उपायांनी आपलं गुरुबळ मजबूत होतं. गुरुवारी केलेल्या उपायांनी आपले जे गुरु असतात ते आपल्या प्रती प्रसन्न राहतात. बघा, <clears throat> कुठल्याही गुरुवारच्या दिवशी, पण श्रावणात श्रावणातील कुठल्याही गुरुवारच्या दिवशी तुम्हाला या एका झाडाखाली बसून गुरुचरित्रातील हा एक अध्याय पठण करायचा आहे. जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी गुरुचरित्रातील अध्याय हा श्रावण महिन्यात पठण केला तर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पठण केल्याचं किंवा संपूर्ण गुरुचरित्राचं जे पारायण आहे हे पारायण केल्याचं पुण्य लाभेल. बघा, अत्यंत प्रभावी सेवा आहे. गुरुचरित्र हा अत्यंत पवित्र ग्रंथ आहे आणि खूप नशिबाने, अगदी खूप योगायोगाने आपल्याकडनं त्याचं खरं तर पारायण घडतं. बऱ्याच वेळा इच्छा असते, माझी स्वतःची इच्छा असते, मी आज पारायण करणार, उद्या करणार, पण एकतर त्याचे नियमही खूप कठीण आहेत आणि नशिबात असल्याशिवाय ते पारायण होत नाही. पण जेव्हा पारायण करणं शक्य नसतं तर तेव्हा तुम्ही गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचला ना, या एका अध्यायामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचं वर्णन केलेलं आहे. या एका अध्यायामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचं सार सांगितलेलं आहे. त्यामुळे हा अध्याय जर तुम्ही गुरु गुरुवारच्या दिवशी जर पठण केला तर तुमच्या आयुष्यामध्ये या एका <clears throat> या एका अध्यायाने तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुमची इच्छित प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. कितीही कर्जाचा डोंगर असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. या श्रावणातील गुरुवारी करावायची ही एक अत्यंत प्रभावी सेवा आहे. सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, पण आपल्याला गुरुवारी करायचा आहे. या गुरुवारी समजा कुणाला मासिक धर्म वगैरे असेल, सुतक काळ असेल, तर तुम्ही पुढच्या गुरुवारी जरी हा उपाय किंवा ही सेवा केली तरीही चालेल. आता सगळ्यात पहिले या उपायासाठी किंवा ही जी आपण सेवा करणार आहोत याच्यासाठी तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. औदुंबराचं झाड ज्यावरती दत्त महाराज, भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मी आणि साक्षात रूपी श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो.
ठीक आहे. गुरुवारच्या दिवशी आपल्याला कुठल्याही औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. औदुंबराचं झाड काही केल्या जवळ नसेल, खूप शोधून किंवा खूप प्रयत्न करूनही ज्यांच्या आजूबाजूला कुठेही औदुंबराचं झाड नसेलच, तर मग त्यांनी हा उपाय जो आता मी तुम्हाला सांगत आहे हा आपल्या देवघराच्या समोर जिथे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, मूर्ती जे काही असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तर तुम्ही तिथे बसून हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले एक शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यात थोडी हळद घालायची आहे, दोन वातींची पिळून एक वात करायची आहे, एक लोटाभर पाणी घ्यायचं आहे, थोडी साखर आणि थोडासा रवा घ्यायचा आहे, अगरबत्ती घ्यायची आहे. हे सगळं घेऊन औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले जो आपण दिवा घेऊन गेलेलो आहोत तुपाचा, हा दिवा औदुंबराच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपण जे पाणी घेऊन गेलेलो आहोत त्यात थोडं कच्चं दूध, थोडी हळद घालायची आहे, थोडे अक्षदा आणि थोडेसे फुलांच्या पाकळ्या घालायच्या आहेत. हे जे तीर्थ आपण घेतलेलं आहे हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि औदुंबराच्या झाडाला ते गोल अर्पण करायचं आहे. उभं राहायचं, दोन हातात किंवा उजव्या हातात हा तांब्या घ्यायचा आणि औदुंबराला आपण जसं प्रदक्षिणा मारतो सेम त्या पद्धतीने गोल गोलाकार पद्धतीने तुम्हाला थोडं थोडं जे जल आहे ते औदुंबराला अर्पण करायचं आहे. फक्त एक वेळाच फेरा करायचा, ठीक आहे. त्यानंतर बाजूला उदबत्ती लावायची, औदुंबराच्या झाडाला दिवा ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची, बसण्यासाठी एक आसन घेऊन जायचं, ठीक आहे. आता त्या आसनावरती आपण व्यवस्थित बसायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक पाच मिनिटभर जप करून मन शांत करायचं. त्याच्यानंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, दत्त महाराजांचं स्मरण करायचं. पाच मिनिटं आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं आणि पाच मिनिटं दत्त महाराजांचं, ठीक आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला गुरुचरित्रातील अकरावा अध्याय तिथे बसून अकरा वेळा वाचायचा आहे. किती? अकरा. अकरावा अध्याय अकरा वेळा वाचायचा. अगदी छोटंसं पुस्तक भेटतं, छोटासा ग्रंथ भेटतो, मोठा ग्रंथ घेऊन नाही जायचा, तो खूप पवित्र असतो. दुकानामध्ये किंवा कुठेही तुम्हाला सहज मिळेल. समजा ऑप्शनच नसेल तर आपल्या घरामध्ये गुरुचरित्र जो ग्रंथ आहे या गुरुचरित्र ग्रंथातील अकरावा अध्याय काढा, मोबाईलमध्ये त्याचे फोटो काढा आणि अगदी तुम्ही मोबाईलमध्ये बघून म्हटलात तरीही चालेल. फक्त मोठा ग्रंथ आपण बाहेर नेत नाहीत आणि तो बाहेर कुठेही आपण हाताळत नाही, म्हणून मोठा ग्रंथ नाही, त्याचे फोटो काढून घेतले आणि तुम्ही मोबाईलमध्ये बघून हा ग्रंथ पठण केला तरीही चालेल, ठीक आहे. पण ज्यांच्या आजूबाजूला केंद्र असतील तर त्यांनी तिथे जा, दुकानामध्ये जा आणि गुरुचरित्रातील अकरावा अध्याय घ्या. ज्यांच्याकडे जर अस ज्यांच्याकडे असेल, आता बऱ्याच लोकांकडे अकरावा, बारावा, अठरावा, सतरावा, एकविसावा असे अध्याय असतातच असतात आणि ते विकायलाही सहज मिळतात.
तर ठीक आहे, यातील फक्त अकरावा अध्याय तुम्हाला अकरा वेळा तिथे बसून वाचायचा आहे. अध्याय वाचायच्या आधी तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तिथे सांगायची आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. एक वेळा पूर्ण वाचून झाला की पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करायची, पुन्हा पुन्हा शेवटपर्यंत वाचायचं, पुन्हा थर्ड टाईम फोर्थ टाईम, असं अकरा वेळा तुम्हाला हा अकरावा अध्याय, एकच अध्याय, अकरावा हा एकच अध्याय अकरा वेळा तुम्हाला वाचायचा आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की मग त्याच्यानंतर जो तुम्ही तिथे दिवा नेलेला आहे तो दिवा तिथेच ठेवायचा, उदबत्ती तिथेच लावून ठेवायची आणि त्यानंतर मग घरी निघून यायचं. तुम्ही हा उपाय श्रावणातील प्रत्येक गुरुवारही करू शकतात किंवा जर गुरुवारपासून सुरू केला तर ओळीने अकरा एकवीस दिवस देखील करू शकतात. म्हणजे उद्यापासून मी सुरू केला तर उद्या शुक्रवार, शनिवार, रविवार असे उद्याच्या गुरुवारपासून मोजून अकरा किंवा एकवीस दिवस होतील, तर इतके दिवस देखील हा उपाय जो आहे तो तुम्ही कंटिन्यू करू शकतात. अत्यंत अत्यंत साधा सोपा उपाय आहे, मात्र हा उपाय संपूर्ण गुरुचरित्राचं पुण्य मिळवून देणारा हा एक छोटासा ग्रंथ असला तरी त्याची प्रचिती मात्र खूप जास्त आहे. जसा तुम्ही हा अध्याय वाचायला सुरुवात कराल तसं तुम्हाला त्याच्यामध्ये प्रचिती यायला सुरुवात होईल. संपूर्ण त्यामध्ये महाराजांचं सार सांगितलेलं आहे, संपूर्ण महाराजांचं त्यामध्ये वर्णन केलेलं आहे. अगदी जेव्हा तुम्ही ते वाचायला सुरुवात कराल ना, तुमच्या अंगावरती शहारे येतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, साधी सोपी सेवा आहे. श्रावणातील ही अत्यंत पवित्र सेवा आहे. प्रत्येकाला सांगेल की उद्याच्या गुरुवारी आवर्जून करा, कुठल्याही औदुंबराच्या झाडाजवळ जा, नाहीतर आपल्या घरीच आपलं जे देवघर आहे तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा लावून तिथे अकरा वेळा हा गुरुचरित्रातील अकरावा अध्याय वाचा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.